आदिवासी कृती समितीचे अध्यक्ष पांडे यांनी आवाहन केलंय की जास्तीत जास्त संख्येनं 4 तारखेला आदिवासी समाजानं उपस्थित राहावं. आपल्या न्याय हक्कासाठी सर्वांनी उमरखेड तालुक्यातील आदिवासी बांधवांनी उपस्थित राहून हजारोंच्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवावी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सर्व बांधवांनी जमावं असं सांगण्यात आलंय. भारतीय स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आदिवासींचे जीवन मरणाचे प्रश्न अजून सुटले नाहीये. आपले अधिकार आणि हक्क बाधित करण्यासाठी असंविधानिक पद्धतीने सरकारला आपल्याला आपले प्रश्न मांडायचे आहेत, त्यासाठी आपण जास्तीत जास्त उपस्थित राहावे. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष उत्तम पांडे, कार्याध्यक्ष प्रकाश शिकारी, उपाध्यक्ष बालाजी लांडगे वाड, सचिव फकीरराव धनबे, सहसचिव अनिल ठाकरे, कोषाध्यक्ष नामदेव मुरमुरे, संघटक सदानंद पांडे, मार्गदर्शक देविदास खोकले, विठ्ठल खुपसे, कैलास गारोळे, देविदास मुकाडे, प्रसिद्धी प्रमुख निलेश पिलवंड, अरुण बुरकुले आणि सर्व आदिवासी समाजाचे वतीनं हे आवाहन करण्यात आलंय.
आपल्यासमोर आज आदिवासी कृती संघटनेचे अध्यक्ष पांडे साहेब आहे. तुम्ही जो 4 तारखेला मोर्चा जो आयोजित केला आहे त्याबद्दल उमरखेड तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांना तुमचे काय आव्हान आहे मोर्चा संदर्भात?
आदिवासींना माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या हक्क अधिकाराची जी लढाई आहे ती अविरत तर चालूच राहील, परंतु घुसखोरी वाढल्यामुळे उद्याचा मोर्चा हा आपल्या अस्मितेचा, प्रतिष्ठेचा प्रश्न झाला. म्हणून तमाम आदिवासी बंधू आणि भगिनींना मी नम्रपणे आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीत जे काय आपल्या हाती काम असेल ते काम सोडून 4 तारखेला उमरखेडला मोर्चामध्ये सामील व्हा.
ठिकाण कुठलं आहे, स्थळ?
या मोर्चाचं ठिकाण उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेड हे आहे. तिथे हा मोर्चा जाणार आहे. बिरसा मुंडा चौकातून निघेल आणि उपविभागीय कार्यालयावर धडकेल.